जी आले आणि आपण सगळ्यांनी एक हिंमत, भैया साहेबांनी खूप मोठं हिंमत दाखवली की बाबा बंद पडलेला एवढ्या दिवसाचा हा कारखाना चालू करताना कसा होईल, सगळ्यांना एक भीती होती. आताच आमची चर्चा झाली घरी चहा घेत असताना की बाबा दोन लाखाचा आपण गाळपाकडे वाटचाल करत आहोत, तर ही खूप मोठी गोष्ट आहे. आज बाकीचे कारखाने बंद असलेले कुठं वीस हजार चोवीस हजारापर्यंत गेले. खरं तर ह्याच्यासाठी बोत्रेजीचे मी अगदी अंतःकरणापासनं आणि मनापासनं अभिनंदन करते आणि शुभेच्छा देते पुढच्या भविष्यासाठी. आणि त्यांना सर्वांना बोत्रेजींना आपण सर्वांनी जे सहकार्य केलात असंच आपलं सहकार्य लाभावं. कारण काय आजकाल आपण बऱ्यापैकी म्हणजे ऊस तोड असतील, कामगार असतील कारखान्यातले, बाकीचा जो काही स्टाफ असेल त्यांच्यामध्ये जो आळस आहे, मला वाटतं की बोत्रेजीमुळे तो झटकून निघालेला आहे. म्हणूनच हे दोन लाखाच्या पर्यंत गाळपाला आपण गाठलेले आहोत. नाहीतर कसं झालंय आपल्याकडं आळस, त्यांना थोडीशी ती आयडिया असल्यामुळं पश्चिम महाराष्ट्रात काय केलं जातं, कसं केलं जातं त्या गोष्टी राबवतात. आता बऱ्यापैकी आपले लोक पण काम करायला लागले त्या लोकांचं पाहून की नाही आपल्याला काम केलं पाहिजे. तर ही काम करण्याची एक वृत्ती सगळ्यांनी ठेवली पाहिजे, तरच आपण काहीतरी आपला विकास आपल्या घराचा. आज आपण कारखान्याचं नुकसान केलं तर आपल्या घराचं नुकसान केल्यासारखं. म्हणून प्रत्येकाने आपल्या मनातले जे विचार आहेत एक आळस झटकून टाकला पाहिजे आणि कामाला लागलं पाहिजे, तर कारखाना आणखीन तेवढ्याच स्पीडनं वाढेल, म्हणजे काम करेल. तेवढंच आपलं पुढचं टार्गेट सुद्धा आपण चार पाच लाखापर्यंत ठेवलं पाहिजे. आता पुढच्या वर्षी आपल्याला डिस्लरी आहे, हे बाकीचे प्रोजेक्ट आहेत ते चालू करण्यासाठी आपल्याला आम्हाला आपली जास्त गरज आहे, आपल्या कामाची, आपल्या चांगल्या विचाराची गरज आहे. म्हणून आपण सर्वांनी ह्या गोष्टीची पण काळजी घेतली की पाहिजे की बाबा हा कारखाना, त्या कारखान्याला दादासाहेबांचं नाव आहे. मला तर वाटते की ते दा-, निलंगेकर साहेबांचं नाव असल्यामुळं हा कारखाना चालू झाला म्हणायला हरकत नाही. आज बऱ्याच लोकांना वाटत होतं की कारखाना चालू होतो का बंद पडतो असं वाटायचं, तर मला तर वाटतं की दादासाहेब आपल्यामध्ये नाहीत असं मला कधी वाटलंच नाही आणि वाटणारही नाही. ते आहेत म्हणून आज आपला कारखाना बोत्रेजीच्या माध्यमातून चांगला व्यवस्थित चालू आहे. पुढच्या भविष्यात हा कारखाना दादांच्यावरती ज्यांनी ज्यांनी इथं बसलेले आहेत, ज्यांनी ज्यांनी प्रेम करतात, भैयासाहेबांवरती ज्यांनी ज्यांनी प्रेम करतात, तर त्यांनी सर्वांनी मिळून बोत्रेजींना साथ देणं, कारखाना अगदी व्यवस्थित चालवणं, प्रत्येकाला जबाबदारी वाटली पाहिजे की हा कारखाना माझा आहे, बोत्रेजी एक निमित्त आहे, भैया एक निमित्त आहेत. तुमच्या आज सगळ्यांचं आज जर पाहिलं तर आज आपल्या इथं इथं चहल पहल, रोजीरोटी सगळ्यांची आज काही का होईना प्रत्येकाच्या घरात रोजीरोटीसाठी चार पैसे येतात. आज इथं कारखाना झाला म्हणून तिथं ते हॉटेल झालं, तिकडं काहीतरी झालं, पण टपरी चालू झाली, ह्या सगळ्या गोष्टी रोजीरोटी सर्वांना भेटते. म्हणून आपण सर्वांनी कारखान्याला काही त्रास होईल, बोत्रे जे फिरत असतात, आज त्यांचे चार पाच कारखाने आहेत, त्यांना सगळीकडे लक्ष द्यावं लागतं. तर प्रत्येकाने हा कारखाना माझा आहे, मीच भैयासाहेब आहे, मीच बोत्रेजी आहे, मीच अक्कासाहेब आहेत, म्हणून प्रत्येकाने हे माझं युनिट आहे असं जर समजून केलं तर मला वाटतं भविष्यामध्ये महाराष्ट्रातला नंबर एकचा कारखाना आपण बनवू, एवढीच अपेक्षा आपल्या सर्वांकडनं. आम्ही तर जे लागेल ते वाटेल ते करायला तयार आहे, पण आपल्या सहकार्याशिवाय काही खरं नाही. म्हणून आपण सर्वांनी सुद्धा एक चांगला विडा आज प्रजासत्ताक दिनाच्या निमित्त एक चांगलं काम आपण आपल्याला विचे-, मनाशी ठरवलं पाहिजे की भविष्यामध्ये मी पण हे काम माझ्या ह्या भागासाठी, माझ्या ह्या कारखान्यासाठी करणार आहे. असं सर्वांनी जर ठरवलं तर अशक्य हे काहीच नाही, सर्व शक्यच होणार आहे. म्हणून आपण सर्वांना परत एक वेळा प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते, शुभाशीर्वाद देते. काही जरी लागलं, काही आपल्या अडचणी असतील, बोत्रे साहेब जरी लांब असतील, कधी ते फिरत असतात, तर तरी आपण आम्हाला सांगायच्या आपल्या समस्या अडचणी, आम्ही आपल्या अडचणी समस्या सोडवू. एवढंच मी या प्रसंगी आपल्या सर्वांना बोलते आणि माझे दोन शब्द थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.